जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूबवरती Ak creation चॅनलवरती. तर मित्रांनो आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण अलाइट मोशन ॲप्लिकेशनवरून करणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ बघत असताना जरासुद्धा स्किप न करता बघायचा आहे, तरच आपल्याला व्हिडिओ कसा एडिटिंग करायचा आहे तो तुम्हाला समजून जाईल. आणि मित्रांनो मी व्हिडिओमध्ये जे बी मटेरियल वापरलं आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं असतो, तिथून तुम्ही डाउनलोड करून अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायचं आहे. तसेच मित्रांनो बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट जो आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असतो, तिथून तुम्ही अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यासाठी काय प्रॉब्लेम येत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेला आहे, मटेरियल डाउनलोड कसा करायचा तो तुम्ही तिथं ओपन करून तो व्हिडिओ बघायचा आहे, तरच आपल्याला मटेरियल कसा डाउनलोड करायचा आहे तुम्हाला समजून जाईल. तर मित्रांनो अशाच प्रकारे आपण मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. अशा प्रकारे आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा, लाईक करायचा, बेल आयकॉन ऑल करायचा आहे, कारण अशाच प्रकारे आपण मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर मित्रांनो चला आपण जराही न वेळ करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
अय हळू, इस्त्री मॉडेल माझी.
याच सवयी बदल. थोडासा वेळ लागेल, पण या सवयी बदलच.
एवढा वेळ नाही माझ्याकडे.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपण अलाइट मोशनच्या मेन विंडोवरती आलेलो आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण मुळशी पॅटर्न डायलॉगवरती करणार आहे. तर बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून अलाइट मोशन इनपुट करून घ्यायचा आहे. इनपुट केल्यानंतर बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला मिळेल. तर इथं ऑलरेडी मी फोटो आणि इथं इफेक्ट लावून घेतलेला आहे. तुम्हाला काय करायचं आहे, फोटो ॲड करताना जिथं माझा फोटो आहे त्याच्यावर टच करायचा आहे. टच केल्यानंतर कलर फिल्म जायचं आहे. कलर फिल्ममध्ये गेल्यानंतर इथे जे अंक पडतात त्याच्यावर टच करायचं आहे. टच केल्यानंतर जो तुमचा फोटो असेल, फोल्डर असेल, तो फोटोवरती टच करायचा आहे. टच केल्यानंतर वरती फोटो टच केल्यानंतर इथे वरती प्लस आहे, प्लसवरती दाबायचा आहे. दाबल्यानंतर इथे तुमचा फोटो ऑलरेडी ॲड होऊन जाईल. तसंच 2 नंबरच्या बीटवरती पण तसंच करायचं आहे, 3 नंबरच्या फोटोवरती पण तसंच करायचं आहे. एवढं केल्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टला यायचं, प्लसमध्ये जायचं आहे, इथं टेक्स्टमध्ये जायचं आहे. इथं माझ्या चॅनलचं नाव टाकून घेतो. चॅनलचं नाव टाकल्यानंतर वरती इथं रोबोट रेग्युलर फॉन्टवरती जायचं आहे, व्ह्यू ऑल फॉन्टमध्ये जायचं आहे. इथं फॉन्टमध्ये गेल्यानंतर इथं तुम्हाला फॉन्ट ॲड करून घ्यायचा आहे. तर फॉन्ट दिल्यानंतर 18 फीट आहे तिथं इथं मी 28 करून घेतो. 28 करून घेतल्यानंतर ह्याचा जो कलर आहे इथं ब्लॅक कलर करून घेतो आणि इथं राईट दाबतो. परत इथं मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन इथं आपल्याला हा टेक्स्ट पेन जे इथं वरती आणायचा आहे. वरती आणल्यानंतर त्याची साईज इथे थोडीशी इथं मोठी करून घ्यायचं आहे. इथं मोठी करून घेतो मी, थोडीशी इथं साईडला इथं सर्कल मध्ये सेंटरला आणतो.
थोडंसं आणि जरा इथं मोठं करून घेतो. एवढं केल्यानंतर त्या टेक्स्ट पेजवरती टच करायचा आहे. इथं एंडला यायचा आहे. एंडला आल्यानंतर 2 नंबरचा ऑप्शन आहे, त्याच्यावर टच करून इथं वाढवून घ्यायचा आहे. परत आपला टेक्स्ट पेजवरती टच करायचं आहे. तर बॉर्डर आणि शॅडोमध्ये जायचं आहे. बॉर्डर शॅडोमध्ये गेल्यानंतर इथं स्ट्रोक आहे तो एनेबल करून घ्यायचा आहे. एनेबल करून घेतल्यानंतर इथं त्याची साईज आहे ती 5 ते 6 करून घ्यायचा आहे. 6 करून घेतल्यानंतर इथं उभ्या 3 बॉक्स आहेत चौकोनचे, त्याच्यावर 3 नंबर चौकोन बॉक्सवरती टच करायचा आहे. टच केल्यानंतर ह्याची जी साईज आहे ती इथं 30 करून घ्यायचं आहे. साईज 30 करून घ्यायचा आहे. शॅडो पण इथं एनेबल करून घ्यायचा आहे. परत इथं आपल्याला कलरमध्ये जायचं आहे. कलरमध्ये गेल्यानंतर जर तुम्हाला कलर पाहिजे तो इथं तुम्ही ॲड करू शकता. तर इथं माझ्याप्रमाणे इथं मी कलर ॲड करून घेतो. तुम्हाला जो कोणता कलर पाहिजे इथं ॲड करून घ्यायचा आहे. तर मी हा कलर ॲड केलेला आहे. एवढं केल्यानंतर आपल्याला इथं परत स्टार्ट आल्यानंतर आपला जो टेक्स्ट पेन जे ॲड केला त्याच्यावर टच करायचा आहे आणि चौकोन बॉक्सवरती इथं टच करायचा आहे. इथं डुप्लिकेट लेअर करून घ्यायचा आहे. डुप्लिकेट लेअर करून घेतल्यानंतर त्याच्यावर आपण टच करायचा आहे. इथे एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि जो तुम्हाला इमोज पाहिजे तो तुम्ही इथं ॲड करून घ्यायचा आहे. तर मी तो हा इमोज ॲड करून घेतो आणि त्याला iOS font देतो आणि ह्याची साईज कलर आहे तो इथे कलरमध्ये जायचा आहे. इथे 2 नंबरला जो ऑप्शन आहे त्याच्यावर टच करायचा आहे आणि हा जो इथं खाली वाढायचा आहे. खाली वाढल्यानंतर इथं राईट करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, जो इमोज आपण ॲड केलेला आहे त्या लेअरवरती टच करायचा आहे. तर त्या टेक्स्ट लेअरवरती टच केल्यानंतर बॉर्डरमध्ये जायचं आहे. इथं ऑफ करून घ्यायचा, स्ट्रोक आहे तो ऑफ करून घ्यायचा आहे. ऑफ केल्यानंतर तुम्ही बघू शकता परत त्या वरच्या लेअरवरती टच करायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन तुम्ही योग्य त्या ठिकाणी इथं सेट करून घ्यायचं आहे. तर मी इथं अशा प्रकारे इथं सेट करून घेतो. कोपऱ्यात इथं सेट करून इथं हा पेज इथं सेट करून घेतो. तर आपल्याला अशा प्रकारे आता शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. शेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर इथं चौकोन बॉक्सवरती टच करायचा आहे. सिलेक्ट ऑल लेअर करायचा आहे. परत त्या चौकोन बॉक्सवरती परत क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर कॉपी टू लेयर्स करायचं आहे. कॉपी टू लेयर्स केल्यानंतर परत आपल्याला व्हिडिओमध्ये जायचं आहे बिटमार्कमध्ये. परत इथं चौकोन बॉक्सवरती टच करायचं आहे. परत इथं पेस्ट टू लेयर्स करायचं आहे. पेस्ट टू लेयर्स केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इफेक्ट बघायला मिळेल. तर आपल्याला काय करायचं आहे, 2 नंबरचा जो इफेक्ट आहे, 2 नंबरचा जो लेअर आहे त्याला लॉंग प्रेस करून दाबून धरून इथं PNGच्या खाली घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला PNG अशा प्रकारे दिसून जाईल. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ पूर्ण झालेला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा, लाईक करायचा आहे. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर मित्रांनो चला आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.